दररोज सकाळी ही वस्तू तोंडात ठेवा, नेहमी पैशात खेळाल. तुमच्या जीवनात गरिबी आहे, पैसा येत नाही, लोकांचं अगदी आयुष्य संपत आले तरीही यश मिळत नाही, घरात गरिबी आहे, कष्ट करून सुद्धा पैसा मिळत नाही, त्यावेळी आपल्या काही सवयी नक्की बदला. आपण दररोज ही वस्तू आपल्या तोंडात टाकली तर ही लक्ष्मीप्रधान वस्तू लक्ष्मी खेचून घेते. हा उपाय तुम्ही रोज करू शकता किंवा शुक्रवारी किंवा बुधवारी केला तरीही याचा फायदा होतो. पण हा जर उपाय तुम्ही जर पौर्णिमेला केला तर त्याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणात होतो. हा उपाय केल्याने तुमच्या समस्याही दूर होतील व तुमच्या कामात तुम्हाला यश मिळू लागेल व हळूहळू पैसाही तुमच्याकडे येऊ लागेल. पण हा उपाय करताना तुम्हाला पूर्णपणे श्रद्धेने व विश्वासाने करायचा आहे, तरच त्याचा फायदा होतो. सर्वात मोठी चूक आपण जी करतो ती म्हणजे कोणताही उपाय करताना इतरांना त्या उपायाविषयी माहिती सांगू नये. जेव्हा आपल्याजवळ आलेला पैसा इतरांना दिसतो तेव्हा त्याला नजर लागते. या उपायाबरोबरच तुम्हाला पौर्णिमेला माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा करायची आहे. विशेषतः पौर्णिमेला पूजा केली तर त्याचे विशेष फळ मिळते. दररोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून उत्तरेकडे तोंड करून बसावे. माता लक्ष्मीला प्रार्थना करा. ओम महालक्ष्मी माताय नमः या मंत्राचा जप करा. नंतर महिलांनी डाव्या हातामध्ये व पुरुषांनी उजव्या हातामध्ये 3 हिरव्या वेलची घ्या. त्या तुटलेल्या नसाव्यात व सुकलेल्याही नसाव्यात. त्या हातात घट्ट पकडा व माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा म्हणजेच श्रीम या मंत्राचा 108 वेळा जप करा. त्यावेळी आपली पूर्ण एनर्जी त्या वेलचीमध्ये सामावते व दिवसभरात एक सकाळी वेलची तोंडात टाका, एक दुपारी टाका आणि एक वेलची सायंकाळी तोंडात टाका. ती चावून घ्या आणि चावून झाल्यानंतर उत्तरेकडे तोंड करून थुंकून टाका. हा उपाय करताना तुम्ही मनामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल असा विचार करा. तसेच प्रत्येक कामामध्ये यश मिळेल असा सकारात्मक विचार करत राहा. यामुळे नक्की तुमच्या कष्टाला व मेहनतीला फळ मिळेल. तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल.
नुसता उपाय न करता तुम्ही कष्टही करणे गरजेचे आहे. मेहनतीला नशिबाची जोड मिळाली तर तुमच्या समस्या लवकर कमी होतील. यासाठी कष्टाबरोबरच हा उपाय केला तर तुम्हाला त्याचे फळ नक्की मिळेल. shreeswamisamarth. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.